नमस्कार, मी सौरभ कोरटकर. Jai Maharashtra विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. यावर्षी राज्य सरकारनं एक रुपयात पीक विमा योजना बंद करत सुधारित पीक विमा योजना लागू केली. या नव्या पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना प्रीमियम भरावा लागणार आहे. पीक विमा भरून सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्या भरपाई देत नसल्यानं यंदा मराठवाड्यात तब्बल एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे या योजनेला लागू होताच घरघर लागली आहे.
राज्य सरकारच्या एक रुपयात पीक विमा योजनेला राज्यभरात चांगला प्रतिसाद मिळाला आणि राज्यातील कोट्यावधी शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. पण शेतकऱ्यांनी पैसे भरून सुद्धा नुकसान झाल्यावर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना काहीही दिलं नाही. त्यामुळे यंदा सुधारित पीक विमा सरकारनं लागू करताच मराठवाड्यात फक्त नऊ टक्के शेतकऱ्यांनीच पीक विमा भरलाय. एक्क्याण्णव टक्के शेतकरी पीक विमा भरायला तयार नाहीयेत. पिकांचं नुकसान होऊनही भरपाईची रक्कम विमा कंपन्यांकडून मिळत नाही अशी शेतकऱ्यांची ओरड आहे.
ज्या शेतकऱ्याला विमा भरायची परिस्थिती जी शेतकऱ्यावर ओढवलेली आहेत, तर विम्याचे सर्व निर्देश बदललेले आहेत आणि निसर्गाच्या हातातला खेळ आहे, त्यामुळं विमा येईल का नाही येईल याची काही गॅरंटी नाही. पण आता या कंपन्याच्या मनमानीनं किंवा मागं भरलेले विमे याचे बी कुठला काही मोबदला शेतकऱ्याला पाहिजे तसा मिळाला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांनी याच्याकडं पाठ फिरवली आहे आणि विमा भरून ह्यो येईन का नाही येईन याची गॅरंटीच नाही.
केवळ एक रुपयात विमा मिळत असल्यानं मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. मात्र यंदा शासनानं विमा भरपाई संबंधीचे नियम कठोर केलेत. त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या सहभागावर झालाय. दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील एक कोटी अडुसष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला. दोन हजार पंचवीस मध्ये चौदा जुलैपर्यंत केवळ अकरा लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा शेतकऱ्यांनीच विमा घेतलाय. विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये एक्क्याण्णव टक्के घट ही नोंदवण्यात आली आहे. आजही शेतकऱ्यांकडून एक रुपयात पीक विमा योजनेचं कौतुक केलं जात आहे, पण सुधारित योजना ही शेतकऱ्यांचे खिसे रिकामे करणारे असल्याची भावना आहे. त्यामुळं एक रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी होतीये.
मागच्या तीन वर्षापासून जे एक रुपयामध्ये पीक विमा हे जे काही शासनाचं धोरण होतं ते धोरण या नवीन शासन निर्णयान्वये रद्द केलेलं आहे. आता जे काही त्या त्या पिकाचं प्रीमियम आहे, विमा हप्ता आहे, तो शेतकऱ्यांना स्वतः भरावा लागेल. आणि दुसरा भाग म्हणजे त्याच्यामध्ये विमा संरक्षणाच्या ज्या बाबी होती पूर्वीच्या जी आरमध्ये, त्याच्यामध्ये पीक वाढीच्या कालावधीमध्ये जर अतिवृष्टी झाली, अनावृष्टी झाली, गारपीट झाली, पुरासारखा प्रसंग आला, कीड रोगामुळं काही नुकसान झालं पिकांचं, पीक काढणीनंतर त्या ह्याच्यावर काहीतरी गारपीट झाली, मोठा पाऊस झाला म्हणून पिकाचं नुकसान झालं आहे, असे वेगवेगळे ॲड ऑन कव्हर्स होते पूर्वीच्या जी आरमध्ये, ते नवीन जी आरमध्ये काढून टाकलेले आहे.
यावर्षी सध्या तरी खरीप पिकांची अवस्था पावसामुळे बरी आहे. काही ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय, मात्र विमा कंपन्या हात वर करत असल्यानं शेतकरी विम्याकडे फिरकत नाहीयेत. त्यामुळं सरकारनंच यात गांभीर्यानं लक्ष घालावं एवढीच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
तर पीक विम्याला शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नाही का, याबाबत येवल्यातील शेतकऱ्यांना काय वाटतंय, काय नेमकं मत आहे शेतकऱ्यांचं, पाहूयात. शेतकऱ्यांसोबत चर्चा केली आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यांकरता लागू करण्यात आलेली आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा झाला, मात्र काही शेतकऱ्यांचा फायदा न झाल्याचं देखील येवला तालुक्यात चित्र दिसत आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल की पीक विमा योजना चालू केलेली, अ, अनेक शेतकरी पाठ फिरवत आहे या योजनेपासून?
याचं कारण असं आहे की सरकारने मागील वर्षी एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला होता. अतिशय सुंदर अशी योजना केली होती. परंतु ह्यावेळेस हेक्टरी काही विशिष्ट पैसे आकारून वेगवेगळ्या कंपन्यांना ते टेंडर दिलं आणि त्यामधून हा पीक विमा भरायला लावत आहे शेतकऱ्यांना. परंतु अनेक कंपन्या अशा आहे की वेगवेगळे निकष लावतात, त्यामुळे शेतकरी जेरीस येतो. अनेक प्रकारचे निकष लावल्यामुळे शेतकऱ्याला कधी खत टाकलं नाही, कधी पाऊस कमी झाला, औषधाच्या फवारणीमुळे हे झालं, त्यामुळे पीक विमा हा मिळतच नाही. त्यामुळे एक रुपयाचा जो पीक विमा होता ना Eknath Shinde यांच्या काळामध्ये, तो अतिशय योग्य होता.
तरुण शेतकरी देखील काय सांगाल की कशा पद्धतीने पीक विमा काढता यावे शेतकरी?
यावेळेस शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत नाही आहे, कारण यावेळेस खतांचे पण भाव वाढलेले आहे आणि विम्यामध्ये पण सरकारने रक्कम वाढवली, त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवली.
मागच्या वर्षी आम्ही एक रुपयात पीक विमा काढला होता आणि आम्हाला त्याचा लाभ पण झाला. पण मागच्या वर्षी इथून मागं पाहिलं तर इथून मागं कधीच पैसे मिळाले नाही. मागच्या वर्षी फक्त निवडणुका तोंडावर ठेवून आम्हाला भरपूर पैसे मिळाले आणि चालू वर्षी आता परत निकष चालू केले.
आपण एकूणच बघितलं तर शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विम्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र येवला तालुक्यासह परिसरात दिसत आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, येवला.
कृषी अधिकारी शुभम बेरड यांचं पीक विम्याबाबत काय निरीक्षण आहे तेही पाहूयात.
नैसर्गिक आपत्तीमध्ये जसे अतिवृष्टी किंवा अवेळी पावसामुळे जे शेती पिकाचे नुकसान होते, त्यासाठी महाराष्ट्र शासनाचे प्रधानमंत्री पीक विमा योजना यावर्षी देखील लागू आहे. त्या अनुषंगाने येवला तालुक्यामध्ये आतापर्यंत अकरा हजार नऊशे नव्याण्णव लाभार्थ्यांनी पीक विमा उतरवला आहे. तरी मागील वर्षीच्या तुलनेमध्ये पंधरा ते वीस टक्के लाभार्थ्यांनी आतापर्यंत पीक विमा उतरवला आहे. तरी येत्या एकतीस जुलैच्या अखेर आपण सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवून घेण्यात यावा.
तर याचबद्दल बोलण्यासाठी कृषी क्षेत्रातले जाणकार विजय जावंधिया सर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना याबाबत काही प्रश्न विचारूया. तर सर, एक रुपयात विमा म्हटलं आणि आता प्रीमियम भरून पण विमा मिळत नाहीये. वास्तविक यापूर्वी जेव्हा एक रुपयात विमा मिळत होता तेव्हा शेतकरी सुखी समाधानी मानले जात होते त्या विम्याच्या बाबतीत तरी, की नुकसान भरपाई झाली तर चला बुवा हा तरी आधार आपल्याला आहे. पण आता जास्त प्रीमियम भरून सुद्धा विमा कंपन्या हातवर करतायत, असं का होत आहे असं वाटतं तुम्हाला?
आणि मला काय वाटतंय की शेतकऱ्यांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की एक रुपयानी विमा काढला, त्यांच्याकडनं एक रुपया गेला, त्यांनी विमा काढला, पण अनेक शेतकऱ्यांना त्याचा काहीच फायदा झालेला नाहीये.
हां,
दुसरं, आत्ताच एका शेतकऱ्याने सांगितलं की यावर्षी आम्हाला काही मिळाले ते निवडणुकीचं वर्ष होतं म्हणून मिळाले, असंही तो बोलला आता.
हम्म, बरोबर.
तर खरी परिस्थिती काय आहे की विम्याबद्दलचा विश्वासच निर्माण झालेला नाही आहे. आज सुद्धा शेतकऱ्यांना जो काही विमा आहे तो दोन टक्के किंवा पाच टक्के प्रीमियम भरून आहे, बाकीचे अठ्ठ्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के प्रीमियम तर सरकारच देतं ना.
हम्म
पण शेतकऱ्यांना तेवढे पैसे देऊनही विश्वास नाही आहे. आणि आता तुम्ही जे सांगितलं त्याच्यामध्ये यावेळेस ट्रिगर बदलवलेले आहेत, त्याच्यामुळे आणखीन दुरापास्त झालेला आहे. आता यावर्षी फक्त दोनच कंपन्या आहेत, अनेक कंपन्या नाही आहेत, फक्त दोनच कंपन्या आहेत. जास्तीत जास्त गावं हे भारत सरकारच्या पीक विमा कंपनीलाच देण्यात आलेली आहे.
हम्म
प्रश्न काय आहे, विमाबद्दल विश्वास निर्माण का होत नाही?
हम्म
प्रधानमंत्री फसल बीमा योजनेचा प्रचार खूप झाला, पण अनेक राज्यांनी ती योजना नाकारलेली आहे. गुजरातने सुद्धा नाकारलेली आहे.
ओके.
गुजरात सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही जेवढं प्रीमियम देतो आमच्या शेअरचं पन्नास टक्के, कारण की पन्नास टक्के केंद्र सरकार देतं, जेवढे पैसे आम्ही देतो त्याचा तेवढाही फायदा शेतकऱ्यांना मिळत नाही, तर मग विमा कंपन्याला कशाला पैसे भरायचे, आम्ही डायरेक्टच ते शेतकऱ्यांना देऊ ना.
हम्म
आणि काल कोकाटेंचं मी कुठेतरी स्टेटमेंट वाचलं की ते असं म्हणतात आहेत की एक लाख कोटी रुपये विमा कंपन्यांचा नफा झालेला आहे एक रुपया योजनेमध्ये सुद्धा.
हा हम्म
जर एक लाख कोटी रुपयाचा नफा झालेला आहे तर महाराष्ट्र सरकारने ते प्रति एकर शेतकऱ्यांना वाटून द्यावे ना विम्याच्या ऐवजी.
बरोबर.
मला असं वाटतंय की खरं म्हणजे वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर पीक विमा हे अत्यंत गरजेचं आहे, पण ते शेतकरी हिताचं पीक विमा व्हायला पाहिजे.
हम्म
आणि जेव्हा एक रुपयावर पीक विमा सुरू झाला तेव्हा सुद्धा मी म्हटलं होतं की हा एक रुपया सुद्धा घ्यायची गरज नाही, हे युनिव्हर्सल करा आणि शंभर टक्के शेतकऱ्यांचा विमा सरकार काढेल आणि सरकार सात बारा आणि पेरेपत्रक विमा कंपन्यांना बँकेला सरकार सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून गोळा करून देईल, तर सगळे शेतकरी पीक विमा योजनेमध्ये येतील. दुसरं मी इथे अजून सांगतो की शेतकऱ्यांचा विश्वास जर निर्माण करावायचा असेल तर हे गाव पातळीवर किंवा ग्रामपंचायतीच्या स्तरावर आणलं पाहिजे, जेणेकरून उंबरठा उत्पन्न जे जाहीर होतं ते त्या गावाचं किंवा त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या दोन तीन गावाचं सरासरी उंबरठा उत्पन्न जाहीर होईल आणि क्रॉप कटिंग या त्याच युनिटमध्ये होईल, त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांना जास्त विश्वसनीय वाटेल आणि विश्वास निर्माण होईल. या गोष्टी केल्या तर मला असं वाटतं की पीक विमा योजना ही वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना संरक्षण देणारी योजना ठरेल.
ठीक आहे. विजय जावंधिया सर, गेल्या काही दिवसातल्या काही बातम्या आपण बघितल्या तर त्यात काही प्रकार असे सुद्धा घडले आहेत की शेत खोट्या शेतकऱ्यांची नावं दाखवून पीक विम्याचे पैसे लाटलेले आहेत. मग अशा केसेसमध्ये बरोबर पैसे निघतात भ्रष्टाचार करताना, मग खऱ्याखुऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत विम्याची रक्कम का पोहोचत नाही?
तर मी तेच सांगतोय ना की बघा, जर राजकीय पक्षांच्या हिताकरता पीक विमा योजना आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर शेतकऱ्यांना पैसे दिले जातात तर त्याचा फायदा मग हे राजकीय पक्षाचे नेते घेतीलच ना.
हम्म
मला आठवत आहे की मराठवाड्यामध्ये एक वेळ अशी होती की विमा काढण्याकरता शेतकरी लाईन लावायची आणि मग दोन दोन तीन तीन दिवस ते एक्सटेन्शन करून घ्यायचे.
हम्म बरोबर.
पण त्याच सुमारास विदर्भात अशी कधी लाईन लागलेली पीक विमा करता आपण पाहिलेली नाहीये.
हम्म
त्याचं कारण काय होतं? त्याचं कारण माझ्या मते असं होतं की लातूर जिल्ह्यामध्ये राजकारणाच्या सोयीकरता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगला विमा वाटप झाला होता आणि त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये त्याच्याबद्दलची क्युरिओसिटी वाढली होती आणि म्हणून लाईनी लागत होत्या. तुम्ही म्हणता तसंच आहे ते की राजकीय लोक मग याचा फायदा घेतात
बरोबर
बरोबर आपापल्या भागामध्ये. मला काय वाटतं की यात तसं राजकारण नको, ही अर्थकारणाच्या निकषावर पीक विमा योजना पाहिजे आणि तिचे ट्रिगर्स सुद्धा बदलवायला पाहिजे. आता काही चांगले ट्रिगर्स होते ते सगळे काढून टाकलेले आहेत त्यांनी. मला असं वाटतंय की मी गाव स्तरावरती याच्याकरता म्हणतो आहे की तुम्ही पहा, असं म्हणतात आहेत की डिस्ट्रिक्ट स्तरावर असेल तर चोवीस क्रॉप कटिंग होतील, तालुका स्तरावर असतील तर सोळा क्रॉप कटिंग होतील, मंडळ स्तरावर असतील तर दहा क्रॉप कटिंग होतील आणि गाव स्तरावर असेल तर चार क्रॉप कटिंग आणि ग्रामपंचायत स्तरावर असले तर आठ क्रॉप कटिंग होतील. मग गाव स्तरावर असले तर चार क्रॉप कटिंग झाले तर माझ्या गावात होतात आहेत त्याचा मला विश्वास होईल ना.
हम्म
आणि दुसरं, उंबरठा उत्पन्न सुद्धा त्या गावाचं ॲव्हरेज घेऊन काढल्या जाईल, जाहीर केल्या जाईल. मला असं वाटतं की या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि माझी माहिती अशी आहे की केंद्र सरकारची जी पीक विमा योजना आहे ती गाव स्तरावरच इन्शुरन्स द्यायला तयार आहे. हा निर्णय राज्य स्तरावर घ्यायची गरज आहे, पण राज्य सरकार घेत नाही, कारण मग त्यांना तेवढी व्यवस्था करावी लागेल क्रॉप कटिंगची. हाही धोका आपण समजून घेतला पाहिजे की टाळाटाळ राज्य सरकारची आहे. आणि कोकाटेजी म्हणतात तसं एक लाख कोटी रुपये जर विमा कंपन्यांनी नफा कमवला आहे तर हे एक लाख कोटी रुपये शेतकऱ्यांना पर एकर वाटून द्या ना पीक विम्याच्या ऐवजी.
हम्म. बरोबर बरोबर. पण मग जावंधिया सर, अशा याच्यात आता आपण मराठवाड्यातलं बघितलं तर फक्त नऊ टक्के शेतकऱ्यांनीच विम्याचं प्रीमियम भरलंय, तर अशा स्थितीत गरजू शेतकरी तर सगळेच आहेत, त्यांनी काय करायचं मग आता?
आणि मला असं वाटतं की याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की प्रधानमंत्री फसल बीमा योजनेवर शेतकऱ्यांचा विश्वास नाही.
हम्म
त्यांनी एक प्रकारे हे मतदान केलेलं आहे या योजनेच्या विरोधात. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं की अनेक राज्यांनी ही योजना मान्य केलेली नाही, त्यांनी सरळ नाकारलेलं आहे की आम्ही ही योजना राबवत नाही. बंगालनी सुद्धा नाही राबवली, ममता बॅनर्जीच्या आणि नरेंद्र मोदींच्या गुजरातनी सुद्धा नकार देऊन टाकलेला याला. याच्यावरून स्पष्टपणे दिसतंय की या पीक विमा योजनेवर शेतकऱ्यांचा विश्वास नाही, पण त्यांना निसर्गाच्या बदलत्या याच्यामध्ये पीक विम्याचं संरक्षण हे गरजेचं आहे आणि ते शंभर टक्के सबसिडीवर भारत सरकारला, राज्य सरकारला देता येतं.
हम्म
त्याच्यामध्ये डब्ल्यू टी ओ ची सुद्धा अडचण येत नाही, कारण पीक विमा योजनाची सबसिडी ही ग्रीन बॉक्स मध्ये जाते आणि त्याच्यामुळे त्याला कितीही सबसिडी दिली तरी ती अडचण येत नाही. अमेरिकेने त्यांच्या सबसिडीज कमी करण्याच्या ऐवजी त्या ग्रीन बॉक्स मध्ये टाकून त्यांच्या शेतकऱ्यांच्या सबसिडी कायम ठेवलेल्या आहेत. पीक विमा योजनेमध्ये बाजारात होणाऱ्या भावाचं नुकसान, किमतीचं नुकसान सुद्धा टाकता येऊ शकतं जर राजकीय इच्छाशक्ती असेल तर.
हम्म ठीक आहे, धन्यवाद सर. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक अशी सगळी माहिती तुम्ही दिलीत आणि यातल्या काय अडचणी आहे, काय लूपहोल्स आहेत ते सुद्धा उलगडून सांगितले त्याबद्दल.